हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका तुम्हा सर्वांचं प्रियंकाच्या सवारीमध्ये खूप खूप स्वागत करते. आता वाजलेले आहेत 9 वाजायला 3 मिनटं बाकी आहे. तर इथे आपला गरम गरम इलायची चहा उकळत आहे, तर चहा प्यायला या सर्वजण. तर आजच्या जेवणामध्ये आपण बनवणार आहोत चिकनची भाजी. तर बघू शकता इथे चिकन आणलेलं आहे. चला तर आता मी चिकन वाफायला टाकते. तर अशा प्रकारे चिकन स्वच्छ धुवून असं वाफायला ठेवलेलं आहे आणि साईडला इथे तवा पण ठेवलेला आहे. ज्वारीची भाकरी आणि चिकन. आता चिकन कसं बनवायचं, मसाल्यात बनवायचं का ठेचा बनवायचा चिकन खरडा, ते मी तुम्हाला सांगते. तर बघू शकताय अशा प्रकारे तिकडे चिकन वाफायला ठेवलेलं आहे आणि मी इथे भाकरी करत आहे. भाकरीला पाणी लावून घेत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही भाकरी अशी फुगलेली आहे. आता भाजलेली आहे भाकर. बघू शकताय गरम गरम असा चिकन खरडा रेडी झालेला आहे. चला तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे, आता आम्ही जेवायला बसणार आहोत. चला तर अशा प्रकारे डिश रेडी झालेली आहे. आता मला तर खूप भूक लागलेली आहे. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर का माझ्याकडून काही चुकीचं वगैरे वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.